विधानसभेचा आखाडा फक्त सागर डिजिटलवर.
Kalyan पश्चिम रेल्वे स्थानक परिसरात एका महिलेने तिची छेड काढणाऱ्या नशेखोर तरुणाला चांगला चोप दिल्याची घटना kalyan पश्चिम रेल्वे स्थानकाबाहेरील परिसरात पहाटे साडेपाचच्या सुमारास घडली. kalyan स्टेशन परिसरातील सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. kalyan पश्चिम रेल्वे स्थानक परिसरात पहाटे साडेपाचच्या सुमारास एक महिला आपल्या पतीसोबत जात असताना त्या ठिकाणी रात्रभर सुरू असलेल्या बुर्जीपावच्या गाडीवर नाश्ता करत असलेले पाच ते सहा नशेखोरांनी तिची छेड काढली. वारंवार विरोध करूनही एक तरुण महिलेला धक्का देत होता, तर दुसरा तरुण महिलेच्या अंगावर जात तिच्या पतीसमोर तिची छेड काढत होता. त्यानंतर संतप्त महिलेने त्याला चांगलाच चोप दिला. तब्बल अर्धा तास हा प्रकार सुरू होता. काही वेळाने या तरुणांनी घटनास्थळावरून पळ काढला. या घटनेने प्रशासन आणि स्थानिक पोलिसांसमोर परिसरातील सुरक्षेचा प्रश्न गंभीरपणे उपस्थित केला असून आता अशा अनधिकृत गाड्यांवर कारवाई करून त्यांना हटवावे, तसेच स्थानक परिसरात पोलीस गस्त वाढवून सुरक्षेच्या दृष्टीने ठोस उपाययोजना करण्यात यावी, अशी मागणी आता प्रवासी वर्ग करत आहे.
सागर डिजिटलच्या बातम्या नियमित पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.